चित्ती नाही आस त्याचा पांडुरंग दास. अहो जगद्गुरु तुकोबाराया, तुम्ही सांगितलं ज्याच्या चित्तामध्ये आस नाही त्याचा स्वतः भगवान परमात्मा दास आहे. तो साधक पंढरपुरामध्ये जाऊन पोहोचला, देव स्वतः त्याला भेटले आणि भगवान परमात्म्याने त्याच्यासारखं त्यानं करून घेतलं. पण ते झालं त्या साधकाचं. तुमचं आमचं काय, रोज संध्याकाळी कीर्तनाला यायचं, कीर्तनाच्या आधी पंक्तीला मिष्टान्नाचं मिष्टान्न प्राशन करायचं, कीर्तन झालं की सुम झोपायचं, सकाळी उठायचं, पुन्हा हाय ते रुटीन चालूच. पण तुम्हा आम्हाला देव कधी भेटल? चला म्हणले आपण पैठणला जाऊ एकनाथ महाराजांच्या घरी. का बरं? अहो म्हणे त्यांच्या घरी दारात दत्त महाराज चोपदारकी करतेत. कोण? स्वतः भगवान परमात्मा ब्रह्मांड नायक, ज्याच्या सत्तेने हे विश्व चालतं, ज्याच्या सत्तेने विश्व चालतं, ज्याच्या सत्तेने विश्व चालवायचं थांबवतं आणि ज्याच्या सत्तेने विश्व कसं तयार करायचं, हे तिन्ही मालक कोण?
तुझी या सत्तेने वेदासी बोलणे, तुझी या सत्तेने वेदासी बोलणे, तुझी या सत्तेने वेदासी बोलणे, तुझी या सत्तेने वेदासी बोलणे,
तुझी या सत्तेने वेदासी बोलले, तुझी या सत्तेने वेदासी बोलले, तुझी या सत्तेने वेदासी बोलले, तुझी या सत्तेने वेदासी बोलले.
सूर्यासी चालणे तुझ्या बळे, सूर्यासी चालणे तुझ्या बळे, सूर्यासी चालणे तुझ्या बळे, सूर्यासी चालणे तुझ्या बळे, ऐसा तू समर्थ ब्रह्मांडाचा धनी, ऐसा तू समर्थ ब्रह्मांडाचा धनी, ऐसा तू समर्थ ब्रह्मांडाचा धनी, ऐसा तू समर्थ ब्रह्मांडाचा धनी.
जय हो, जय हो. ऐसा तू समर्थ ब्रह्मांडाचा धनी, ऐसा तू समर्थ ब्रह्मांडाचा धनी, ऐसा तू समर्थ ब्रह्मांडाचा धनी, ऐसा तू समर्थ ब्रह्मांडाचा धनी.
तुझी या सत्तेने वेदासी बोलणे, सूर्यासी चालणे तुझी बळे, ऐसा तू समर्थ ब्रह्मांडाचा धनी.
तुझ्या बळे
असा ब्रह्मांडाचा विश्वाधिकारी भगवान दत्तात्रय स्वतः त्या ठिकाणी चोपदारकी करत आहेत. एवढा काय अधिकारी महात्मा असेल बरं? कोण? पैठणचे एकनाथ महाराज. अहो त्यांच्या वाड्याला दत्तात्रय स्वतः चोपदारकी करतात. जे काही साधू काही महंत मंडळी आणखीनही त्यांची त्या ठिकाणी केदारनाथला, बद्रीनाथला, हिमालयामध्ये, अमरनाथला अनेक वर्ष, हजारो वर्ष झाले तपश्चर्या करतेत महाराज. आज देखील तुम्ही जा, तेथील जर वनामध्ये गेलात आणि तिथल्या जर गुफा पाहिल्या तर तिथं बंदी आहे. आतमध्ये साधू महात्मे कोणी असतील ते आणखीन भगवान परमात्म्याची वाट बघतात. आणि ते तीनही त्या ठिकाणी चालक मालक कोणी असतील ते एकनाथ महाराजांच्या घरी चोपदारकी करतात. अहो म्हणे त्यांच्या मागं लय मोठं संकट असं. कोणा माग? एकनाथ महाराजांच्या मागं, म्हणून त्यांच्या घराला त्या ठिकाणी चोपदारकी करत असतील. अहो नाही हो, स्वतः भगवान परमात्मा निर्गुण रूपामध्ये त्यांच्या देवघरामध्ये विराजमान आहे आणि सगुण रूपामध्ये त्यांना पूजा करू लागतोय. विठ्ठल
विठाला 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 विठाला
स्वतः भगवान परमात्मा चंदन उगाळतेत आणि एकनाथ महाराज कोणाला चंदन लावतेत? भगवान परमात्म्याला. पहा किती सुंदर आहे. आणि आपल्याला जर गंध लावायचं म्हणलं तर आपल्या गंधाची चर्चाच करू नाही महाराज. विठ्ठल
विठाला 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 विठाला
विठ्ठला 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 विठ्ठल. एवढा काय अधिकार असेल महाराज? अहो ज्यांच्या अंगावरती येवन एकशे आठ वेळा थुकला, किती? एकशे आठ वेळा, तर एक शब्दाने सुद्धा त्या माणसाचं मन दुखवलं नाही. शेवटी तो होऊन विचारलं, त्यांनी होऊन विचारलं, का हो नाथ, मी तुमच्या अंगावरती एकशे आठ वेळा थुकलो. किती? एकशे आठ वेळा. तुम्ही एक शब्दाने सुद्धा मला बोलले नाही, का बरं? नाथ महाराज पहा बरं का, का त्यांच्या घरी भगवान परमात्मा काम करत होता. यवन त्यांच्या अंगावरती एकशे आठ वेळा थुकला, पण एकनाथ महाराज त्यांना एकाही गोष्टीने, एकाही शब्दाने त्या ठिकाणी त्या माणसाचं मन दुखवलं नाही. का? अरे म्हणले, तू जर थुंकला नसता तर आज माझं एकशे आठ वेळा गंगेचं स्नान झालं नसतं. विठ्ठल
विठाला विठाला विठ्ठल विठ्ठल विठ्ठल.
विठ्ठल. काय म्हणले नाथ महाराज? अरे यवना, तू जर आज माझ्या अंगावरती एकशे आठ वेळा थुकलं नसता तर माझं आज एकशे आठ वेळा गंगेचं स्नान झालं नसतं. तुला प्रथमतः धन्यवाद. विठ्ठल.
विठ्ठल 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 विठ्ठल.
आणि तुमच्या अंगावर एखादा शिंतोडा उडू द्या, अरे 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 अरे, त्या थुकणाऱ्याच्या कुळाचा उद्धार. काही तर कोणी थुंकणार नाही नसन बहुतेक. आपली भूमी म्हणजे संतांची भूमी, आणि संतांनी जे काही दाखवलं, जे काही घडवलं, जे काही बोलून गेले, त्यांच्या शब्दामागे, त्यांच्या पावलामागे पाऊल टाकणारं आपलं हे गाव आहे, आपला तालुका आहे. अहो जगामध्ये दोनच असे संत असतील बरं का, माझ्या अभ्यासानुसार जगामध्ये असे दोनच संत असतील. पहिले म्हणजे संत श्रेष्ठ सावता महाराज, की त्यांची सुद्धा पालखी पंढरपूरला जात नाही, स्वतः भगवान परमात्मा आरणला येतात. आणि आपलं ग्रामदैवत सद्गुरू गोदड महाराज
गुरु गोदड महाराज.
यांना देखील भगवान परमात्मा स्वतः एकादशीला भेटायला येतो. ही एवढी काही नवलाची गोष्ट महाराज. आपल्या सामान्य माणसाला हा अधिकार कळणार नाही, परंतु जे कोणी संन्यासी, तपस्वी, जपी तपी महंत आहेत त्यांना हा अधिकार कळणार महाराज. सर्व जगातील, या महाराष्ट्रातील नाही, महाराष्ट्राच्या बाहेरून इकडे कर्नाटक, आंध्रामधून दिंडे येतात पंढरपूरला. पण स्वतः जगाचा मालक इथं भेटायला म्हणजे आपण एवढे धन्य आहोत. आणि या सगळ्या धन्यता धन्यता कशामुळं? नाथ महाराजांनी त्या यवनाला सांगितलं, अरे तू जर एकशे आठ वेळा माझ्या अंगावरती थुकला नसता तर माझं सुद्धा गंगेचं एकशे आठ वेळा स्नान झालं नसतं. नाथ महाराज त्याच्या पाया पडले. काय केलं? त्याचं दर्शन घेतलं आणि पुढे निघून आले. निघून आल्याच्या नंतर महाराज श्रावण महिन्यामध्ये शंभू महादेवाच्या कावडी निघतात पहा. काशीवरून तीर्थ घेतलं गंगेचं आणि रामेश्वरमला निघाले. कुठं? रामेश्वरमला. आणि जाता जाता एक गाढव पाणी पाणी करत होतं. काय करत होतं? गाढव पाणी पाणी करत होतं. मी काय सांगतोय, भगवान परमात्मा कशा प्रकारे काम करतो. कावडीचे सर्व पैठणचे ब्राह्मण त्या ठिकाणी खांद्यावरती कावडी आहेत, मुखामध्ये भगवंताचं नामस्मरण आहे, सुंदर असं भजन आहे. हर हर महादेव शंभू काशी विश्वनाथ गंगे,
हर हर महादेव शंभो काशी विश्वनाथ गंगे.
हर हर महादेव शंभू काशी विश्वनाथ गंगे,
हर हर महादेव शंभो काशी विश्वनाथ गंगे.
काशी विश्वनाथ गंगे,
काशी विश्वनाथ गंगे.
काशी विश्वनाथ गंगे,
काशी विश्वनाथ गंगे.
हर हर महादेव शंभू काशी विश्वनाथ गंगे,
महादेव शंभो काशी विश्वनाथ गंगे.
हर हर महादेव शंभू काशी विश्वनाथ गंगे.
हर हर महादेव शंभो काशी विश्वनाथ गंगे.
सुंदर नाथ महाराजांचं भजन चाललंय. हर हर महादेव शंभू काशी विश्वनाथ गंगे. कावडी सुंदर त्या ठिकाणी एका पाठोपाठ एक, एका पाठोपाठ एक ब्राह्मण चाललेले आहेत. पहिल्या ब्राह्मणापासून तर शेवटच्या ब्राह्मणापर्यंत सर्वजण त्या गाढवाकडे पाहत होते. तडफड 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 जीव त्याचा चालू होता. पाण्यासाठी एवढी तगमग चालली होती, पण कोणत्या ब्राह्मणाने त्याला ओंजळभर पाणी पाजलं नाही. का नाही पाजलं? अहो आम्ही ब्राह्मण आहोत, मग काशीचं तीर्थ आहे आणि जर ह्या मूर्ख गाढवाला जर पाजलं तर आमचं त्या ठिकाणी व्रत आहे, त्या व्रताचं उल्लंघन होईल, व्रत आमच्याच्यानी पाळलं जाणार नाही, त्याच्या नियमाला नियमाचे बंधन आहेत आणि ते आम्ही मोडू शकत नाही. ह्या गाढवाला इथंच असं मरू द्या. नाथ महाराजांनी सगळे ब्राह्मण पुढे जाऊन दिले आणि पाठीमागं थांबून त्या गाढवाला पाणी पाजलं. महाराज हे काही ब्राह्मणांची परीक्षा होती. काय होतं ते? स्वतः भगवान परमात्मा त्या गाढवाच्या रूपामध्ये तिथं पडलेले होते. पण ते काय कोणत्या ब्राह्मणाच्या लक्षात आलं? सगळे महादेवाच्या भजनामध्ये दंग. आणि असा भगवान परमात्मा नाथ महाराजांना गाढवामध्ये दिसला. त्या गाढवाची त्या ठिकाणी ताण भागवली. पाठीमागून एक वयोवृद्ध ब्राह्मण राहिला होता. ओ नाथ महाराज, हे काय केलं? काय केलं? अहो देवाला पाणी पाजलं. आपण काशीवरून रामेश्वरमला पाणी त्या ठिकाणी देवाच्या देवाला आंघोळ घालण्याकरता चाललेलो आहोत. मग आपण हे पाणी तुम्ही कोणाला पाजलं? म्हणले देवाला पाजलं. कोणाला? तो काही देव होता का महाराज? होता का? तुमच्या आमच्या दृष्टीमध्ये तो देव नव्हता. ते कोण होतं? कोण होतं? विठ्ठल.
विठ्ठल विठ्ठल विठ्ठल.
तुम्ही नाही बरं का, ते होतं. तुम्हीच म्हणले. पण तुमच्या आमच्या जीवनामध्ये जर त्या ठिकाणी त्याला जर पाहायचं म्हणलं असेल तर काय करावं लागल? संतांनी सांगून दिलं. काय करावं लागल कलियुगामध्ये? कलियुगामध्ये कीर्तन करावं लागल. कलियुगामध्ये एक पाय वरती धरून बारा वर्ष तपश्चर्या करावी लागेल. बरोबर का नाही?
नाही
अहो महाराज, इथं बारा सेकंद देवाचं देवा पुढं उभा राहू वाटाना आणि तुम्ही बारा वर्ष तपश्चर्या करा सांगता, हे काही आम्हाला शक्य नाही. मग बारा महिन्यामध्ये एकच एकादशी येते, तेवढे आम्ही बळच धरितो. दुसऱ्या दिवशी कधी जेवण आणि काही एवढे मरमट वारकरीत महाराज, आता गादीवरती बोलू नाही, पंढरपुरात राहून सुद्धा एकादशी धरत नाहीत. विठ्ठल
विठ्ठल विठ्ठल विठ्ठल
विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल. कलियुगामध्ये देवाची प्राप्ती करून घ्यायची असेल तर काय करावं लागेल? या कलियुगामध्ये महाराज काय होतंय, पावला पावली पावलो पावली पाप घडतंय. चलता चलता एखादी मुंगा दिसली लगेच मारतय माणूस. आता ती तिच्या रस्त्याने चालली, काय गरज आहे का मारायची? बेथडावर मुंग्या दिसल्या त्या काही लगेच अंगावर चढतेत का, पण लगेच खडू वडायचं, मरले सर. पण हे सगळं जर पाप जर तुम्हाला धुवायचं असेल तर काय करावं लागल? घेता नाम विठोबाचे आणि पर्वत जळती पापाचे पातकाचे.
विठोबाचे
आता एक मुंगी मारली म्हणजे एक जीव मेला, आणि एक वारुळ मा त्या ठिकाणी जर उद्ध्वस्त केलं तर पर्वतच झाला ना पापाचा. पण ह्याच्यातून सुद्धा जर तुम्हाला मुक्त घ्याय मुक्ती जर घ्यायची असेल, ह्या पापातून जर तुम्हाला प्रायश्चित्त करायचं असेल तर भगवान परमात्म्याचं नामस्मरण करावं लागेल. ते कसं कसं करावं लागेल? अहो महाराज येता येता दोन चार मुंग्या मारल्या, आता काय करू मी, काय नको करू. अहो येता येता एखाद्याचं मन दुखवलं, तुम्हाला सांगतो जीवनामध्ये जर एखाद्याचं मन दुखवत असताल तर त्याच्या इतकं पाप कुठं नाही बरं का. एक वेळेस चुकला त्याला जाऊन व्यवस्थित गोड बोलून सांगा, दुसऱ्या वेळेस चुकला गोड बोलून सांगा, तिसऱ्या वेळेस चुकलाच तर त्याच्या कानाला धरून सांगा ही चुकला. पण त्याची चुकली का मागं लावली त्याच्याबरोबर तुम्हाला सुद्धा ते पातक घडतंय. विठ्ठल
विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल
विठ्ठल विठ्ठल विठ्ठल. महाराज क्षणोक्षणाला पाप घडतंय, मग काय करावं लागल, काय करावं लागल? सावता महाराज तुम्ही काल आमच्या गावामध्ये त्या ठिकाणी प्रतिष्ठित झालात, तुम्ही आसन स्वीकारलं, तुम्ही आमच्या गावामध्ये विराजमान झालात. आमच्या गावकऱ्याकडून कळत न कळत कोणाचं मन दुखवलं असेल का? नाही दुखवत, नसेल दुखतीत. मोठ्या मनाची माणसं मोठी असतात आणि ते कधी कोणाचं मन दुखवत नाही. मग पण चलता चलता एखाद्या जीवाचा प्राण आम्ही सहज घेतो, जसं काही यमाचे कार्यकर्तेच आहेत. चलता चलता आता ती बी एक जीव आहे ना, आपल्यापेक्षा समजा एखादा मोठा आलाच एखादा राक्षस आणि त्यांनी असं धरलं, असं जर केलं आपल्याला तर आपण हातामध्ये आहेत, पण त्यांनी जोपर्यंत तो मूठ दाबतोय तोपर्यंत आपण कसं बोलतो ना त्याला, वा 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 काय बरं वाटतंय मला असं म्हणतो का? किती तळतळून त्याला बोलताना, किती तळतळून ती मुंगी सुद्धा तुम्हाला बोलली असेल का नाही? तो जीव सुद्धा कोणताही असू द्या, आपल्या दारातली गोमाता सुद्धा बघा, पूर्वी एवढ्या गावरान गाई राहायच्या महाराज, सारा गोठा पांढरा आणि आता सारा काळा पांढरा. विठ्ठल
विठ्ठल विठ्ठल
पूर्वीच्या गोठ्यांना नजरा लागल्या म्हणून आता काळ्या पांढऱ्या गाया आल्या महाराज. आता ह्या गायांना नजर लागत नाही सहसा, आणि लागलीच तर सारा गोठाच उद्ध्वस्त होतो महाराज. अहो पावलो पावली पाप होते, क्षणोक्षणाला पाप होते, मग काय करावं लागेल? आणि त्याची भेट घ्यायची असेल तर काय करावं लागेल? कलियुगामध्ये त्याची जर भेट घ्यायची असेल तर काय करावं लागेल? कलियुगा माझी करावे कीर्तन,
कलियुगामध्ये करावे कीर्तन,
ए कलियुगा माझी करावे कीर्तन,
कलियुगामध्ये करावे कीर्तन.
आ तेने नारायण देई भेटी, ओ तेने नारायण देई भेटी,
ओ तेने नारायण देई
जय हो.
तेने नारायण देई
कलियुगा माझी करावे कीर्तन, तेने नारायण देईल भेटी, तेने नारायण देईल भेटी, तेने नारायण देईल भेटी.
कलियुगामध्ये करावे कीर्तन, तेने नारायण देते भेटी, तेने नारायण देते भेटी, तेने नारायण देते भेटी, देते भेटी.
अहो महाराज, जर भगवान परमात्म्याची प्राप्ती करून घ्यायची असेल तर काय करावं लागेल? कलियुगा माझी करावे कीर्तन. काय करावं लागेल? या कलियुगामध्ये कीर्तन करावं लागेल. सगळ्यांनीच कीर्तनकार झालं तर कसं व्हावं, कसं होईल बरं? नाही. मग कुणी श्रोते व्हा, कुणी गायनाचार्य व्हा, कोणी मृदंगाचार्य व्हा, कोणी पेटी मास्तर व्हा, कोणी शूटिंगवाले व्हा, कोणी सिस्टीमवाले व्हा. सुंदर त्या ठिकाणी उत्सव साजरी करा, त्या कीर्तनामध्ये जा, कीर्तनामध्ये बसा, महाराजांची हळू चर्चा करा. यांनी देव भेट देईल का हो? मग त्या कीर्तनामध्ये भगवंताचं नामस्मरण पाहिजे. ते कसं? वरती हात करा सगळ्यांनी, सगळ्यांनी बरं का. आम्ही जसं भजन करतो तसं तुम्ही करायचंय, आणि तुम्ही जर केलं तर आपल्याला देव भेटायला येणार. पण तुम्ही जर नाही केलं, सावता महाराज आतून बघते पा, विठोबा रखुमाई,
विठोबा रखुमाई,
हरी विठोबा रखुमाई,
विठोबा रखुमाई,
विठोबा रखुमाई,
कुमार
विठोबा रखुमाई.
विठोबा रखुमाई, विठोबा रखुमाई,
ओ रखुमाई,
विठोबा रखुमाई,
ओ रखुमाई,
विठोबा रखुमाई,
ओ रखुमाई,
विठोबा रखुमाई,
ओ रखुमाई.
पुंडलिक वरदा श्री ज्ञानदेव पंढरीनाथ भगवान की, माऊली ज्ञानेश्वर महाराज की, जगद्गुरु तुकाराम महाराज की, संत शिरोमणी सावता महाराज की.
तुकाराम
विठोबा रखुमाई, विठोबा रखुमाई, विठोबा रखुमाई, विठोबा रखुमाई.